आता असं आहे ना की महाराष्ट्राला जी काही अपेक्षा आहे ते आपण जे निवडून पाठवलेले जे खासदार आहेत ते हुशार आहेत कर्तव्य देश ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील ना आता आम्ही कुठे आम्ही आता इथे आमचं अधिवेशन सुरू होईल राज्याचं त्याच्यामध्ये बाकी प्रश्न तर खूप आहे कांद्याचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे कुंभमेळाचा प्रश्न आहे वेगवेगळ्या उद्योगधंद्याचा बेकारीचा वाटेल तेवढे प्रश्न आहेत आता त्यांच्याकडून हा ते जातं ना जे आहे तोही मुद्दा आहे तो पण लोक उठवतीलच ना आता प्रश्न साहेब आता विधानसभा निवडणुकीपूर्वीचं अधिवेशन आहे त्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या जोडीत भरभरून निधीचं दान दिलं जाईल कुठे मिळालं आहे अजून दमडासुद्धा कोणाला दिला नाही तरी भरभरून दान भरभरून दान असलं दान आणि जे काय आता ते काय दान असतं काय ते कोणाचे रस्ते करायचे कोणाची शाळा करायचे आता दोन तीन महिने झालेले आहेत दोन महिने त्या त्या इलेक्शनचे निवडणुकीचे आणि हे शिक्षक निवडणूक तीन चार महिने झालेले आहेत सगळं ऑर्डर काम सगळं बंद आहे महारा म्हणजे विशेषतः दोन महिन्याचा काम बंद आहे दोन अडीच महिन्याचं अख्ख्या महाराष्ट्रात आणि आमचं जे आहे जिथे जिथे शिक्षक आणि पदवीधर निवडणुका आहे तिथे तर तीन साडेतीन महिने काम बंद आहे तर आता तेच काम कशी मार्गी लावायची त्यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करणार विधानसभा निवडणुकीपूर्वी कुठेतरी खुश करण्याचा प्रयत्न केला जाईल का सत्ताधारी काय करायचंय विधानसभा निवडणुकीपूर्वीच अधिवेशन आहे सत्ताधारी आमदारांना खुश करण्याचा प्रयत्न केला नाही नाही आम्ही सत्ताधारी आमदारांना काय खुश करायचा प्रयत्न जनतेला काय पाहिजे आहे सर्व घटकांना काय पाहिजे आहे ते खुश होतील हा मुद्दा आहे आमदारांना काय खुश करायचं त्यांना खुश केलं की आमदार खुश होतात धनगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे हा धनगर आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आलेला आहे मात्र आरक्षणावर आतापर्यंत बोलणारे नेते होते ते या संदर्भात आता बोलताना दिसत नाही मला काही माहीत नाही आहे तो विषय माझ्याकडे नाही कोण बोलत नाही कोण बोलत होतो मला काय माहिती आहे पण ओबीसीचं आरक्षण आज त्या ओबीसीमध्ये आहे ते ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि ते आम्ही लढतो आहोत पण बाकीच्या काही लोक मागण्या आणखी सुद्धा आहेत त्याची लढाई ती चालू हो राहील मुस्लिमांना देखील ओबीसी आरक्षण द्याव हे बघा मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे तुला माहिती आहे का पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी जे आहेत म्हणजे कासार जे खाटिक आहेत म्हणजे कुरेशे अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे आणि त्यावेळेला स्वतः जे सिनेस्टार दिलीप कुमार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता ते माझ्याकडे आले ते त्यावेळेला विलासराव देशमुख जे मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे सुद्धा गेले पवारसाहेबांकडे गेले आणि त्याच वेळेला जे इथला व्यवसाय आणि तिकडचा व्यवसाय त्याचं जे साम्य आहे त्या त्या लोकांना म्हणाले आरक्षण दिलं आहे त्याला उगीच माहीत काही नसतं हो काय बोलायचं म्हणून बोलायचं कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी कधी वंजारी समाजांना खुश करण्यासाठी त्याला नावाने तू त्यांची काळजी करून तुला एक अभ्यास करावं होता आणि त्यासाठी जे आहे तुम्हाला कल्पना नाही शब्बीर अन्सारी नावाचे जालन्यातलेच एक मुसलमान समाजाचे पुढारी त्यावेळेलासुद्धा वाद निर्माण झाला की आमच्या मुसलमानांमध्ये जाती नाहीत अमुक नाहीत अमुक नाही त्यावेळेला त्या शब्बीर मुस ुसारे यांना मुसलमान समाजातून सुद्धा विरोध झाला पण त्या विचाराने तास सोडले नाही जिल्ह्या जिल्ह्यात गेले गावागावात गेले आणि त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे आता सुद्धा ते आमच्या स्टेजवर नेहमी असतात पण मुस्लिम आणि ब्राह्मणांच्या नवीन नोंदी ज्या सापडत आहेत त्यांना पण द्यावा कुठल्या नवीन नवीन नोंदी काय नवीन नोंदी सापडत आहेत काय जे ओबीसीच्या समकक्ष आहेत तो कुठल्याही धर्मात असो त्या त्याला आरक्षण मिळत आहे विधानसभेला भाजप एकशे त्याला आम्ही विरोध कधीच केला ना उलट आम्ही दिलंय त्यांना आरक्षण विधानसभेला भाजप एकशे पंचावन्न जागा लढण्याच्या तैरीत आहेत कुठेतरी आता जास्त जागा वाटत आहेत का तांदूक वाढली मला काय तुम्ही सांगता म्हणून मला तर काय मी वाचलं नाही ते किती लढतायत नाही काय लढत काय आता एवढ्या आतल्या गोटाची माहिती तुमच्याकडे असतात माझ्याकडे नाही मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या संदर्भामध्ये चर्चा होती काही आता चर्चा होती परंतु तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे त्याच्यात ते निर्णय घेतील तुम्हाला काही खातं अपडेट करून मिळण्याची अपेक्षा काही काही कुठलंही खातं अपडेट करण्याची स्वतः अपेक्षा नाही कसलीच अपेक्षा नाही माझं काम जे आहे आहे त्या मतदारसंघाच्या लोकांचे प्रश्न सोडवायचे हो त्याच्यासाठी आपण बघितलं आता कितीतरी मिटिंग झाल्या आणि दुसरं म्हणजे की जे आहे जो बाकीचा जो आमचा जो आयडियालॉजी आमची जे आहे शाहू आंबेडकरांची छत्रपतींची त्यानुसार सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रश्न कसा काय सुटेल त्यात काम करायचं बाकी आता कसल्या अपडेट करताना खात्या कसलं काय करणार राज्य अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी शक्यता व्यक्त होते मी सांगितलं आता तो मुख्यमंत्र्यांनी ठरवायचं आहे आणि मुख्यमंत्री त्या दोन उपमुख्यमंत्र्यांना घेऊन बसतील आणि करायचं असेल तर ते करतील भाजपने इम्पेरिकल डाटा दिला नाही म्हणजे त्यावेळेला तो जो इम्पेरिकल डाटा जो काही गोळा केला गेला त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की ओबीसी समाजाला मदत करण्याची आवश्यकता आणि हे आरक्षण केवळ राजकारणासाठी न मागत नव्हतो आम्ही जी लढाई अगोदर एक्क्याण्णवपासून समता परिषदेची मागणी आहे दोन हजार दहाला सुप्रीम कोर्ट आणि त्याच्यानंतर समीर भुजबळ खासदार आणि खासदार त्यावेळेचे आमचे गोपीनाथराव मुंढे यास त्यांनी प्रयत्न करून तो ठराव आणला शंभर लोक उभे राहिले संसदेमध्ये आणि ती जी काही माहिती गोळा झाली ती दोन हजार सोळा साली त्या मोदी समजाच्या मोदी सरकारच्या हातात गेली पण पुढे त्याच्या स्फूर्तीने जी काय सुरू राहिली त्याच्यातून त्यांनी एवढंच सांगितलं की अडचणी खूप आहेत त्यांना मदत करायला पाहिजे परंतु ती जे काय पुढे आकडे बारीक आहे अजून ती जाहीर झालेली नाही आमचं म्हणणं असं आहे की आता परत पुन्हा एकदा कायदेशीर येते आणि ती जी झाली होती ते काम जे झालं होतं ते ग्रामीण भागातलं काम ग्रामविकास खात्यातर्फे शहर विभागातलं काम नगर विकास खात्यातर्फे अशा रीतीने ती माहिती गोळा झाली आता आमचं म्हणणं काय पहिल्यापासूनचं ते सेन्सस कमिशनकडून ती माहिती गोळा केली गेली पाहिजे ज्यावेळेला दशवर्षक दशवार्षिक जातगणना होते त्यावेळेला त्याच्यात फरक असा आहे की सेन्सस कमिशनतर्फे ज्या वेळेला माहिती गोळा होते त्यावेळेला चुकीची माहिती जर कोणी जर दिली आणि ते सिद्ध झालं तर त्याला सजा आहे कायदेशीर त्याला आहे की बरोबर काय ते खरं सांगा तर आमचं म्हणणं आज तेच आहे की ही जी काय तुम्ही आता दश वर्ष अजून रखडलेली आहे त्याच्यामध्ये गणना करा ही आमची मागणी आहे आणि काल तर परवाच्या दिवशी देवेंद्र फडणवीस अगोदर बावनकुळे यांनी सुद्धा बी जे पीचं जाहीर केलं की आम्हाला जातगणना करा देवेंद्र फडणवीस यांनी मीटिंगमध्ये जातगणना करा काँग्रेसमध्ये जातगणना करा आमच्या तर मॅनिफेस्टोमध्ये होतं अजित पवार राष्ट्रवादीच्या जा। जातगणना करा तर सगळ्यांचंही जे आहे तर मान्यता आहे आता बघू काय होतं शिक्षक मतदारसंघामध्ये न पैठणी पुन्हा आलेली आहे वाटप केलं जातं शिक्षकांना मोठ्या प्रमाणात आरोप होतात शिक्षकांना मी वर्तमानपत्रातून ते वाचलं मागच्या वेळेला पैठणी म्हणजे दोनशे रुपये चारशे रुपयाच्या पैठणी कुठून तरी आणल्या होत्या काय म्हणजे एक तर ते घेणं चुकीचं आहे आणि घेतल्यानंतर ते सगळ्यांना दाखवत होते की काय हालत होते एक दिवस कुणी ते एक दिवससुद्धा कोणी ते वापरू शकले नाही फसवेगिरी आहे त्या या गिरीला कोणीही बळी पडता नये आणि विशेषतः शिक्षक वर्ग असेल त्याच्याकडून या अशा बातम्या येताच कामा नाही की कोणीतरी जे आहे काहीतरी वाटतो आहे कोणीतरी ते घेतो आहे आणि त्याच्यावर मतदान करतो शिक्षकांकडून तरीसुद्धा जे आहे ते अपेक्षा सामान्य लोक आमच्यासारखे पण करत नाही कारण त्यांना आपण गुरुवर्ग म्हणतो आहे त्यांनी जे काही करायचं आहे मतदान ते सत विवेक बुद्धीला ठेवून योग्य उमेदवाराला करावं पक्षाचा ठीक आहे आता असं आहे ना आमच्या पक्षाच्या जे अध्यक्ष आहेत ते जोपर्यंत त्यांनी सांगितलेलं जो नाही तोपर्यंत त्यांनी माघार घेतलेले नाही आणि ते कामाला लागलेले आहेत अजित पवार दादा जीएसटी बैठकीला नाहीये चर्चा आहे मला काय माहित आहे मला काय तसं काय दिसलेलं नाही सर्व मिटिंग महेंद्र भाऊ सर एकटे पडलेले आहेत त्यांना नाही नाही आम्ही सगळे धरून सगळं बरोबर आहे तुम्ही काही काळजी करू नका सर पुढे मग तुमचा तुम्ही असं असाल ना कोणी सांगितलं करू ना आम्हाला काय असं आहे की प्रश्न विचारताना जे आहे ना काहीतरी त्याला रिलेवन्स असेल तर विचारा तुम्हाला मी इथे येतो बोलतो मग काही मला विचारत राहिला कुणी हा प्रश्न उपयोग विचारला का तुम्हाला तुम्हाला कोणी विचारलं का हे काय पंकजाताई आम्ही सगळे आज आमचं ओबीसीचं आहे तेच चाललेलं आहे ते वाचवण्यासाठी मग ते लक्षमंतराव हाके असतील धनंजय मुंडे पंकजाताई मुंडे असतील आम्ही सगळे जे आहे एकत्रित आहोत बाकी प्रत्येक त्या घटकाचे सुद्धा काही वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांच्या पद्धतीने ते लढत राहणार आम्ही सुद्धा त्यांच्या मागे उभे राहणार कोर्ट कचेऱ्यातून त्या कशा कचे पुढे जाते ते बघू राष्ट्रवादी काँग्रेस